नमस्कार. महाराष्ट्राचा महापुरुष लोकमान्य टिळक. वाचन स्वर दीपाली कात्रे. स्वराज्याचा तोफखाना केसरी. ऐका तर ही गोष्ट. लोकमान्य टिळकांचा केसरी म्हणजे स्वराज्याचा तोफखानाच ठरला की. लोकसेवेच्या संधी एकामागून एक येतच होत्या. इंग्रजांचे राज्य म्हणजे कपटाने मिळवलेले व लूटमारीने चालवलेले. सालोसाल कोट्यावधी रुपये इंग्रज हिंदुस्थानातून लुटून नेत आणि त्याचा परिणाम काय झाला? 1896, दुष्काळावर दुष्काळ, धान्य नाही, वैरण नाही, पाणी नाही, हाहाकार सर्वत्र. गुरे कडब्याच्या किमतीने विकू लागली, कडबा सोन्याच्या किमतीने. खेड्यातील उपाशी पोटी लोकांचे तांडेच्या तांडे शहराकडे धाव घेऊ लागले. पण शहरात तरी काय होतं? तेथील विणकर लोकांना सरकारने खडी फोड्याचे काम दिले. विणकर लोक आता खडी फोडू लागले, अन्नान्न करत प्राण सोडू लागले. पोटासाठी कुठे आयांनी आपली मुलं विकली, कुठे मोठ्यांनी आपला धर्म विकला. गुरे आणि माणसे पटापट मरू लागली. आपल्या बांधवांची ही दुर्दशा नष्ट करण्यासाठी लोकमान्य टिळक कंबर कसून उभे राहिले. त्यांनी सरकारला आपले कर्तव्य काय आहे हे बजावले आणि लोकांना आपले हक्क काय आहेत हे समजावून दिले. पुण्याच्या सार्वजनिक सभेतर्फे त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात प्रचारक पाठवले, पत्रकं काढली. ती पत्रकं काही कलेक्टरांनी परतही केली, जाळून टाकली. गावोगावच्या सभांनाही सरकार बंदी करू लागलं. तेव्हा टिळक केसरीतून कडाडून टीका करू लागले. परीक्षेसाठी पुण्यास गावोगावाहून गोळा झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी दुष्काळग्रस्त देशबांधवांची सेवा करण्याचा उपदेश केला. ठाणे जिल्ह्यातलं एक खेडं, खत्तलवाड हे त्याचं नाव. तिथे टिळकांचे प्रतिनिधी गेले. त्यांनी गावकऱ्यांची सभा भरवली. तिला 2000 लोक आले होते. त्यात कोळी होते, वारली होते, होते पोलीस, फौजदार, कलेक्टरही. या सभेत टिळकांच्या प्रतिनिधीने गावकऱ्यांना उपदेश केला, तुमची पिके बुडाली असली तरी तुम्हा सरकारास शेतसारा देऊ नका. तुम्ही सरकारास शेतसारा देऊ नका असा उपदेश केल्याबद्दल त्या प्रतिनिधीवर सरकारने खटला भरला.
या सभेची वार्ता आपल्या वाचकांना देताना टिळकांनी केसरीमध्ये जंगी मथळा दिला. पोलिसांच्या पेटलेल्या बंदुकीच्या टप्प्यात भरलेली रयतेची जंगी सभा, असा लांब लचक प्रक्षोभक मथळा आणि त्याखाली लेख म्हणजे भीमाची गदाच. टिळक अशा लेखांनी सरकारवर हल्ल्यामागून हल्ले चढवत आणि लोकांचे हाल दूर करण्याचा प्रयत्न करीत असत. जनतेची अशी निर्लोभ सेवा निर्भय वृत्तीने करण्यातच टिळकांचा सारा जन्म गेला. त्यांनी गरिबांसाठी स्वस्त धान्याची दुकानं उघडली. यावेळीच टिळकांच्या बुद्धीने निश्चय केला होता की स्वराज्य प्राप्ती हे आपल्या जीविताचे साध्य आणि लोकजागृती हे त्याचे साधन. ही लोकजागृती करण्याचे साधन कोणते? शिक्षण प्रसार. त्यासाठी ते विष्णुशास्त्र्यांच्या झेंड्याखाली जाऊन उभे राहिले. आगरकरांच्या खांद्याला खांदा देऊन काम करू लागले. New English School, Fergusson College या दोन्ही शिक्षण संस्थात त्यांनी एक नव्हे, दोन नव्हे, चांगली 10 वर्ष काम केलं. जन्मभर तेच काम. नव्या पिढीवर शुभ संस्कार घडवण्याचे काम करण्याची त्यांची इच्छा होती, पण संस्थेत नवीन माणसं आली, त्याबरोबर त्याची नवी वृत्तीही आली. पुस्तकं लिहून पैसे कमवण्याकडे काहींनी लक्ष पुरवले. आरंभीची तळमळ गेली, त्यागवृत्ती लोपली, ध्येय बुद्धी मंदावली असं आता टिळकांना वाटू लागलं. चालकांमध्ये मतभेद झाले, खटके उडाले. टिळक आणि आगरकरांसारखे समान वयाचे, समान संकल्पाचे, समान ध्येयाचे सहाध्यायी आणि सहकार्यकर्ते, त्यांच्यातही सहकार्य होईना, त्यांच्यातून विस्तव जाईना. दोघांची तोंडे दोन दिशांना. तेव्हा टिळकांनी आणखी एक स्वार्थ त्याग केला. आपल्या जन्माचे ध्येय जे शिक्षण कार्य, त्याचा त्याग त्यांनी केला. त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीचा राजीनामा दिला. 10 वर्ष रात्रंदिवस पोट बांधून जीवापाड श्रम करून प्रथमपासून वाढवलेल्या आपल्या प्रिय संस्थांच्या लाडक्या कन्यांचा निरोप घेऊन दुःखित अंतःकरणाने ते बाहेर पडले. केसरी मराठा ही वृत्तपत्र शास्त्रीबुवांनीच 1881 साली काढली होती. त्यात आगरकर, टिळक जीव ओतून लिहित होते. त्यापायी डोंगरीच्या तुरुंगाची हवाही हे वीर खाऊन आलेले होते. पण पुढे वृत्तपत्राच्या क्षेत्रातही मतभेद उत्पन्न झाले. मतभेद कोणते मतभेद? स्त्री शिक्षण, प्रौढ विवाह, जातीभेद निवारण, अस्पृश्यता निवारण या सामाजिक सुधारणा आधी केल्या पाहिजेत आणि सर्व समाजात समता, बुद्धिप्रामाण्य, व्यक्ती स्वातंत्र्य हे गुण रुजवले पाहिजेत. मग राजकीय स्वातंत्र्य आपण सहजच मिळवू, अशी विचारसरणी आगरकरांची होती.
अशी विचारसरणी आगरकरांची होती. तर टिळकांचं मत असं होतं की शिक्षण सुधारणा असो की सामाजिक सुधारणा असो, धार्मिक उन्नती असो की आर्थिक विकास असो, राष्ट्रसेवेचे कोणतेही कार्य आपण घेतले तरी आपल्या साऱ्या वाटा परक्या सरकारने रोखून धरलेल्या आहेत. सारी दार बंद, जिकडे पाहावे तिकडे प्रवेश बंद अशा पाट्या लागलेल्या आहेत. आणि या सर्व रोगाचे मूळ कारण जे पारतंत्र्य, ते आपण आधी नष्ट करू, मग स्वातंत्र्यामध्ये या साऱ्या सुधारणा आपण हा हा म्हणता करू. या दोन विचारांचा संघर्ष वाढत गेला. ताटातूट झाली. टिळकांनी केसरी मराठा ही वृत्तपत्र आपल्याकडे घेतली आणि त्याचबरोबर त्यावरील कर्जाचा बोजाही. 1888च्या ऑक्टोबरमध्ये आगरकरांनी सुधारक नावाचे आपले स्वतंत्र साप्ताहिक सुरू केले. केसरीसाठी टिळकांनी काय केले नाही? छापखान्यातील टायपांच्या पेट्या स्वतःच्या खांद्यावरून वाहिल्या. केसरीच्या वर्गणीदारांचे शेकडो पत्ते दर आठवड्यात स्वतःच्या हाताने लिहिले. पहिला अंक तर घरोघरी वाटण्याचे काम LLB झालेल्या टिळकांनी केले. आणि संपादकीय कचेरीचा थाट काय सांगावा. घोंगडीवर बसून वळकटीवर कागद ठेवून ते संपादकीय लेख लिहित. रात्रंदिवस लहान मोठे कामं करत. पुढेही 18-18 तास ते एका बैठकीत काम करत. मुंबईत काँग्रेसच्या वेळी केसरी रोज काढण्यासाठी टिळक एकदा तर 36 तास काम करत होते. आरंभी केसरी होता चिमुकला, अवघ्या 4 लहान पानांचा, 2 पैसे किमतीचा, वार्षिक वर्गणी फक्त 1 रुपया. त्यावेळी आगरकर लहान मोठे विषय घेऊन ते खुसखुशीतपणे मांडत. त्यांच्या लिहिण्यात पांडित्याची प्रभा असे, अलंकाराचा लखलखाट दिसे, विनोदाची पखरण दरवेळी असे. कधी चिंध्या तर कधी कादंबरी यावर ते अग्रलेख लिहित. कधी बालविवाह तर कधी स्त्री शिक्षण हे विषय ते रंगवीत. कोल्हापूर प्रकरणानंतर केसरीचा प्रसार झपाट्याने वाढला. त्याच्या 3500 प्रती खपू लागल्या. असा एक एक खटला म्हणजे सरकारशी युद्धच. त्या युद्धाच्या वार्ता वाचण्यासाठी तरुणांच्या उड्या केसरीवर पडत. 3 वर्षाच्या आत केसरीचा खप 4200 असा झाला. त्यावेळच्या वृत्तपत्रात हा विक्रमच होता. म्हणून हा आकडा केसरीच्या पहिल्या पानावर मराठीत व इंग्रजीतही ठळकपणे छापण्यात येऊ लागला. टिळकांच्या हातात गेल्यापासून केसरी महाराष्ट्राचे मुखपत्र बनला, स्वराज्याचा तोफखानाच ठरला.
राजकीय विषयावर टिळकांचा भर आणि त्या विषयावर लेखांचा पाऊस पाडण्यात त्यांचा हातखंडा. महाराष्ट्रातील दोन पिढ्यांना राजकीय जन्म देण्याचे श्रेय टिळकांचेच. पुढे महाराष्ट्रात निरनिराळ्या सार्वजनिक क्षेत्रात जे कार्यकर्ते चमकले, त्यापैकी बहुतेकांना स्वदेशसेवेची प्रेरणा टिळकांकडूनच मिळाली. टिळकांचे केसरीतले लेख वाचूनच मी राजकारणाकडे वळलो, अशी साक्ष आता वृद्ध झालेले शेकडो कार्यकर्ते देत आहेत. टिळकांनी नवाच महाराष्ट्र घडवला, नवाच महाराष्ट्र घडवला.